मिरची लागवडीचे संपूर्ण तंत्रज्ञान. मिरची लागवड कोणत्या महिन्यात करावी? तुम्हाला मिरची शेतीतून जास्त उत्पादन आणि फायदा मिळवायचा आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिरची लागवडीबाबत संपूर्ण माहिती देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, हवामान आणि जमीन निवड. मिरची लागवडीसाठी उष्ण आणि समशीतोष्ण हवामान उपयोगी मानले जाते. साधारणतः 20 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान मिरची या पिकासाठी योग्य आहे. जमिनीचा जर विचार केलं तर काळी, मध्यम निचऱ्याची किंवा वालुकामय जमीन उत्तम असते. तुम्ही जमीन तयार करताना चांगले कुजलेले शेणखत किंवा सेंद्रिय खत मिसळल्यास अतिशय फायदेशीर ठरते. नंबर 2चा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे योग्य वाणाची निवड. बाजारात वेगवेगळ्या वाणाची मार्केटमध्ये मागणी असते, तर त्यापैकी आपण काही महत्त्वाच्या ज्या जाती आहेत त्या संदर्भात पाहूया. नंबर 1 पुष्पा ज्वाला, नंबर 2 अरुणा, नंबर 3 तेजस्विनी आणि महिको यांचा समावेश होतो. तुम्हाला अधिक उत्पादनाचा फायदा घ्यायचा असेल तर हायब्रिड वाण निवडणं खूप गरजेचे ठरते, जेणेकरून हायब्रिड वाणामुळे कमी खर्चात तसंच कमी जागेमध्ये जास्त उत्पादन मिळण्यास मदत होते. नंबर 3चा मुद्दा म्हणजे बियाणे प्रक्रिया आणि पेरणी. मिरचीचे आरोग्यदायी उत्पादन घेण्यासाठी बियाणे प्रक्रिया करणे अतिशय महत्त्वाचे आहे. 2 ग्रॅम कॅप्टॉन किंवा थायराम प्रति किलो बियाणास चोळावे, तसेच ट्रायकोडर्मा 5 ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे वापरल्यास फायदेशीर ठरते. नंबर 4, लागवडीचा योग्य कालावधी आणि पद्धत. मिरची लागवडीचा योग्य हंगाम निवडणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. जसे की पावसाळी असेल, हिवाळी असेल, तसेच उन्हाळी मिरची लागवड कोणत्या महिन्यात करायची हे वेळ अतिशय महत्त्वाचे आहे. तर आपण पावसाळी जर मिरची लागवड करायची असेल तर म्हणजेच खरीप हंगामासाठी जून जुलै ह्या महिन्यात आपण खरीप हंगामासाठी मिरची लागवड करू शकतो. तसंच हिवाळी लागवड जर करायची असेल तर म्हणजेच रब्बी हंगामासाठी ऑक्टोबर नोव्हेंबर हा महिना अतिशय योग्य आहे. आणि उन्हाळी मिरची जर लागवड करायची असेल तर जानेवारी ते मार्च ह्या महिन्यात आपण मिरची लागवड करू शकतो. रोपामधील योग्य अंतर ठेवल्यास, जसे की 2 ओळीतील अंतर 45 ते 60 सेंटीमीटर आणि 2 रोपातील अंतर 30 ते 45 सेंटीमीटर ठेवणे अतिशय गरजेचे आहे. खरीप आणि रब्बीमध्ये अंतर हे 60 बाय 45 आणि उन्हाळीमध्ये आपण 45 बाय 30 सेंटीमीटर ठेवणं गरजेचे आहे, कारण उन्हाळ्यामध्ये वातावरण हे अतिशय उष्ण असल्यामुळे झाडाची संख्या वाढविणे हे गरजेचे आहे. नंबर 5वा जो मुद्दा आहे तो म्हणजे खत आणि पाणी व्यवस्थापन. मिरची या पिकासाठी सेंद्रिय खताबरोबरच NPK म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश हे तर महत्त्वाचे आहेच. शिवाय प्रति एकर आपण मिरची लागवडीच्या आधी जर 10 ते 15 टन हे शेणखत प्रति एकर जर मिश्रण करून बेड बनवले तर अतिशय अधिक फायद्याचं होऊ शकते. त्याचबरोबर पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर ठिबक सिंचन मिरची लागवडीसाठी खूप गरजेचं आहे. जर मल्चिंगची व्यवस्था जर झाली, बेड करून मल्चिंग आणि ठिबकचा जर वापर केलं तर पाण्यामध्ये सुद्धा 30 ते 40% बचत होते आणि उत्पादनातसुद्धा वाढ दिसून येते. शिवाय मजुरावरील जो येणारा खर्च किंवा मजुराची जी टंचाई आहे ही आपण ठिबकच्या माध्यमातून बऱ्यापैकी कव्हर करू शकतो, कारण ठिबक हे पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला पाणी तसेच विद्राव्य खत सोडण्यासाठी व्हेंचुरीच्या माध्यमातून आपण मिरची या पिकाला खतसुद्धा देऊ शकतो. त्याचबरोबर पिकांना पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी दिल्यामुळं पिकं हे चांगल्या पद्धतीने ग्रोथ करून तसेच पिकामध्ये किंवा झाडामध्ये प्रतिकार क्षमता ही जास्त प्रमाणात निर्माण होते आणि जे पाण्याचा अपव्यय किंवा ज्या ठिकाणी पाण्याची गरज नाही अशा ठिकाणी पाणी न गेल्यामुळे तिथे गवत उगू शकत नाही. हा एक खास ठिबकचा फायदा मिरची या पिकासाठी किंवा इतर कोणत्याही पिकामध्ये होत असतो. त्याच्यानंतर नंबर 6वा मुद्दा तो म्हणजे कीड आणि रोग व्यवस्थापन. मिरची या पिकावर बरेच कीड व रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यापैकी सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये मावा तसेच पांढरी माशी आणि फळमाशी याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. तर याच्यापासून जर बचाव करायचा असेल तर निमार्क 5% किंवा इमिडाक्लोरोपिड 0.5 ml प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी केल्यास बऱ्यापैकी चुरडा मुरडा किंवा व्हाईट फ्लाय ज्याला पांढरी माशी म्हणतो आपण त्याच्यापासून होणारा जो बोकड्या हा रोग आहे हा कमी प्रमाणात, बऱ्याच कमी प्रमाणात होऊ शकते. तसेच करपा आणि भुरी या रोगासाठी जर नियंत्रण करायचं असेल तर बाविस्टीन किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड प्रति 2 ग्रॅम प्रति लिटर ह्याप्रमाणे जर फवारणी केल्यास बऱ्यापैकी नियंत्रणात आणता येते. मिरची ह्या पिकावर व्हायरस आल्याच्या नंतर कंट्रोल करणं खूप अडचणीचे होऊ शकतात. त्यासाठी कमी प्रमाणातच जर कीड किंवा रोग आले असेल तर त्याला वेळीच नियंत्रण करणं खूप गरजेचे आहे. 2011-12मध्ये मिरचीवर येणारा जो विषाणूजन्य रोग आहे त्याला नियंत्रणात आणणं खूप कठीण गेलं होतं. त्यामुळे बरेच मिरची लागवड शेतकरी यांना 2 ते 3 वर्ष त्या शेतामध्ये मिरची लागवड करता आलेली नाही, कारण विषाणूजन्य रोगाचा एवढा मोठा प्रादुर्भाव होता की अक्षरशः त्यांना मिरची पीक उत्पादन काढणंसुद्धा खूप मुश्किल झालं होतं. त्यामुळे विद्यापीठाचे संशोधनसुद्धा त्या ठिकाणी फेल पडले होते. तर त्यासाठी कमी प्रमाणात रोग किंवा कीड असेल त्यावेळेला वेळीच नियंत्रण करणं हे एकच एकमेव महत्त्वाचा उपाय आहे. त्यासाठी व्हायरस असेल किंवा कमी प्रमाणात काळा मावा तसंच पांढरी माशी आणि फळमाशी असेल तर वेळीच नियंत्रण करा आणि सर्वसाधारण खर्चामध्ये जसे की निमार्क 5% असेल, इमिडा क्लोरोप्राईड असेल, तसंच कॉपर ऑक्सिक्लोराईड, बायोस्टीनसारख्या बुरशीनाशकापासून हे कीड कमी खर्चात चांगल्या पद्धतीने नियंत्रणात आणता येते. फक्त भाजीपाला जसे टोमॅटो, मिरची असेल या पिकांना वेळीच फवारणी करणं अतिशय गरजेचे आहे. त्यांना आठवड्यातून कमीत कमी 1 ते 2 फवारणी हे सुरुवातीच्या स्टेजला गरजेचे असतात, कारण व्हायरस हा अतिशय जास्त प्रमाणात येतो. जर 30 ते 40%पेक्षा जास्त अटॅक आला असेल तर ते झाड हे उपटून काढल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो, कारण त्याला रिझल्ट येणं हा खूप खर्चिक, जास्त खर्चमध्ये जाणारा असल्यामुळे ते फायद्याचं ठरू शकत नाही. त्यासाठी वेळीच नियंत्रण करा. शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं जे मुद्दा आहे तो म्हणजे काढणी आणि विक्री. मिरची पीक हे 60 ते 90 दिवसामध्ये तयार होतं. योग्य वेळी काढणी केल्यास बाजारात चांगले दरसुद्धा मिळतात. काही मिरची आपण हिरवी तोडू शकतो तर काही वाळून म्हणजे लाल मिरचीसुद्धा मार्केटला चांगल्या पद्धतीने दर जातात. त्यासाठी वेळीच किंवा कोणत्या उद्देशानं आपण मिरची लागवड केलेली आहे हे महत्त्वाचं आहे. 60 ते 90 दिवसामध्ये मिरची ही तयार होत असते. तुमचा उत्पादन हे स्थानिक बाजारपेठ किंवा मसाल्याचे कंपनी यांनासुद्धा तुम्ही विक्री करू शकता आणि तिथूनसुद्धा जास्त प्रमाणात फायदा मिळवून घेता येतो. मसाल्याच्या कंपन्या तसेच थेट व्यापाऱ्यांना तसंच निर्यातदारांना जर दिले तर अधिकचे पैसेसुद्धा तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो, योग्य नियोजन केल्यास आणि आधुनिक तंत्राचा जर वापर केलं तर मिरची पीक हे अतिशय फायद्याचं ठरू शकते आणि त्याच्यातून आपल्याला मोठा नफासुद्धा मिळवता येतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या शेतातील अनुभव नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा. तसेच शेतीविषयक अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी बांधवांनासुद्धा शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी आपणास STR Agri Coach YouTube channel हे अतिशय फायद्याचं ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओ.